मित्रांनो नमस्कार. प्युअर जमनापरी 4बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, चार मधले हे 3 बोकड पहा, अजून एक आहे तो मोठा बोकड आहे, पुढे पाहूया. हे 3 बोकड आहेत 8 ते 9 महिन्याचे, सरासरी वजन 30 ते 35 किलोच्या आसपास. वय 8 ते 9 महिने, वजन 30 ते 35 किलोच्या आसपास. प्युअर जमनापरीमध्ये आहेत, पाहू शकता आपण. फुल अग्रेसिव्ह फुल क्वालिटीमध्ये बोकड आहेत मित्रांनो. हे 3 बोकड 8 ते 9 महिन्याचे, 30 ते 35 किलो वजन. आणि यानंतर चौथा हा पहा, हा एक बोकड आहे. हा 4 दातावर आहे, वजन 80 किलोच्या आसपास आहे याचं. 4 दात, वजन 80 किलोच्या आसपास. प्युअर जमनापरीमध्ये आहे हा पण, पाहू शकता आपण. गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल मित्रांनो. प्युअर जमनापरी आहेत चारी बोकड. धन्यवाद.